राज्यामध्ये कोणी तो फसवणुकीचा गुन्हा आहे माझ्या माहितीप्रमाणे. फसवणूक कोणाची तरी कुठेतरी झालेली आहे, त्या अनुसार कायद्याच्या अनुसार तो गुन्हा दाखल झालेला आहे. राज्यात आणि देशात कोणीही कोणाची फसवणूक केली तर त्या संबंधित कायदे आणि नियम आहेत. मग त्याच्यामध्ये गृहमंत्री आणि या व्यक्तीचा कधीच कुठं हात नसतो. म्हणून फसवणूक का झाली, कोणी केली ह्याचा पहिला तपास होईल आणि मग त्या संबंधित कारवाई होईल. त्यासाठी घाबरण्याची गरज नाही अगर फसवणूक केली नसेल तर.
तेरा ऑगस्ट पर्यंत परत डेडलाईन दिली आहे सरकारनं.
कोणी मी बघितलं नाही हो आता, मग त्यांनी नेमकं काय तिथे बसून केलेलं आहे. जोपर्यंत आमचा समाज बांधव, मराठा समाज बांधव महाविकास आघाडीच्या नेत्यांना म्हणजे uddhav thackeray, शरद पवार आणि नाना पटोलेंना एक प्रश्न विचारत नाही, त्याचं उत्तर घेत नाही की मराठा आरक्षण हे ओबीसी, ते जोपर्यंत तो विचारण्याचा धाडस पवार साहेबांना आणि उद्धव ठाकरेंना आणि नाना पटोलेंना करत नाही तोपर्यंत त्यांच्याबद्दल बोलण्याचा काही उपयोग नाही.